वर्धा जिल्ह्यातील Hinganghat तालुक्यात शेतजमिनीच्या वादातून उद्भवलेल्या एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलाय. ChhotiArvi गावातील पंच्याहत्तर वर्षीय लक्ष्मीकांत दुर्गे यांच्या मृत्यूमुळे जनतेत संतापाचं वातावरण आहे. प्रश्न असा उपस्थित होतोय की हा मृत्यू खरंच हृदय विकारानं झालाय की प्रशासनाच्या थेट दुर्लक्षामुळे? लक्ष्मीकांत दुर्गे यांचा शेजारी वासुदेव आणि सुरेश आदमणे या पिता पुत्रांशी शेतजमिनीच्या बांधावरून गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. या वादात दुर्गेंना सतत अपमानास्पद भाषा ऐकावी लागली, धमक्या मिळाल्या आणि मानसिक छळ सहन करावा लागला. अखेर हे प्रकरण तहसील कार्यालयापर्यंत पोहोचले. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार एम एस भलावी यांनी दोन्ही पक्षांना बोलावून आदेश दिला होता. त्यात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की आदमणे पिता पुत्रांनी बांध खोदून वाद मिटवण्याचा तोंडी आश्वासन दिलाय, पण या आदेशाची अंमलबजावणी झालीच नाही. उलट आरोपींनी अधिकच अरेरावीची भाषा वापरली आणि दुर्गे यांना वारंवार धमकावले. सततचा अपमान, मानसिक छळ आणि प्रशासनाकडून कोणतीच मदत न मिळाल्यामुळे दुर्गे पूर्णपणे खचले. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हा मृत्यू केवळ वैद्यकीय कारणाने झालेला नसून तो प्रशासनाच्या दुर्लक्षाचा थेट परिणाम असल्याचा आरोप ग्रामस्थ आणि समितीकडून केला जात आहे. या प्रकरणामध्ये माहिती अधिकार, पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र माहिती पुढे सरसावली आहे. समितीने स्पष्ट आरोप केला आहे की नायब तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतरही अंमलबजावणी केली नाही, उलट आरोपींना संरक्षण दिलं. त्यामुळे दुर्गे यांचा मृत्यू हा प्रशासकीय बळी आहे. त्यांनी थेट तहसीलदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. समितीचा प्रश्न टोकदार आहे. अधिकारी न्याय द्यायला आहेत की आरोपींची बाजू घ्यायला? आदेश देऊनही कारवाई न करणे म्हणजे प्रशासनानेच आरोपींना उघड आश्रय दिला नाही का? सामान्य शेतकरी न्यायासाठी भटकत राहणार आणि शेवटी मानसिक छळामुळे प्राण सोडणार हे लोकशाहीला शोभतं का? आज जनता विचारताय, आरोपींना संरक्षण कोण देतंय? न्याय मागणाऱ्यालाच प्रशासनाकडून छळ का? मृत्यू होऊनही जबाबदारांवर कारवाई नाही का? प्रशासन न्याय देणार की आरोपींना वाचवणार? लक्ष्मीकांत दुर्गे यांचा मृत्यू हा फक्त हृदयविकाराचा झटका नाही, तर प्रशासनाच्या संवेदनहीनतेचा बळी आहे. जर या प्रकरणात जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली नाही तर सामान्य जनतेचा विश्वास न्यायप्रणालीवरून पूर्णपणे ढळेल, हे मात्र नक्की. Garja Maharashtra twenty four news करिता हर्षाली सातघरे, Hinganghat, वर्धा.
की पुढच्या व्यक्ती ती वारंवार बाजू का घेतली, त्याच्याकडून असं यांना काय मिळालं जे आम्ही यांना देऊ शकलो नाही, आणि त्यावरती त्याच्याकडून बाजू घेऊनच त्याला वारंवार निर्णय दिले आणि आमचं संपूर्ण केस प्रत्येक वेळी दाबण्याचा प्रयत्न केला. दुसरे यांनी काही केलेलं नाही.